नमस्कार, जय श्रीराम तुम्हा सर्वांना. कसे आहात? मजेत ना? जनरली आपण जर एखाद्या मोठ्या व्यक्तीला बघितलं तर आपल्या मनात सहजच विचार येतो, अरे ती व्यक्ती किती नशीबवान आहे, त्या व्यक्तीचं नशीबच खूप चांगलं आहे, म्हणून त्याला त्या व्यक्तीला ह्या सगळ्या गोष्टी मिळाल्या. पण खरं जर पाहिलं तर नशिबाचं काहीच नसतं, सगळा खेळ आपल्या कष्टाचा असतो. आणि आज आपण तेच डिटेलमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जनरली आपण एखादी मोठी व्यक्ती बघतो आणि सहजच आपल्या मनात विचार येतो की अरे बापरे, काय नसीब आहे त्या व्यक्तीचं, खरंच मस्त नशीब घेऊन जन्माला आलेली व्यक्ती आहे. पण खरं जर पाहिलं तर त्याच्या एवढ्या मोठ्या सक्सेस मागं त्याचं काय डेडिकेशन असतं हे आपण बघितलेलं नसतं. आणि खरंच थोडासा विचार करा की त्या व्यक्तीने कशा पद्धतीने त्याने सक्सेस मिळवला आहे किंवा कशा पद्धतीने त्यांनी त्याची चौकट आखलेली आहे किंवा चौकटीच्या बाहेर राहून कसं काम केलेलं आहे हे आपण एकदा तरी बघायला पाहिजे. आपण फक्त वरचीवर बोलतो, अरे काय नसीब आहे. खरं तर नशिबाचा खेळच नसतो, तिथं खेळ असतो तो फक्त आणि फक्त आपल्या कष्टांचा असतो. आणि आपण आपल्या कष्टाची चौकट आपण ओलांडायला तयार नसतो, कारण आपण स्वतःला एका चौकटीत बसवून घेतलेलं असतं की म्हणजे एवढ्या एवढ्या वेळात हे काम करणं किंवा ड्युटीवर जाणं, ड्युटीवरून घरी येणं आणि एवढं काम बस, त्याच्या व्यतिरिक्त आपण आपल्या चौकटीच्या बाहेर पाऊल टाकत नाही. पण जेही सक्सेस व्यक्ती आहे त्यांनी चौकटीच्या बाहेर पाऊल टाकून म्हणजे काहीतरी रिस्क घेऊन काम केलेलं असतं. आणि ती रिस्क एकतर म्हणजे सक्सेस होते किंवा अनसक्सेस जरी झाली तरी अशी व्यक्ती मागे फिरत नाही. म्हणजे आपण थोडं जरी आपण अनसक्सेस झालो किंवा थोडं जरी अपयश आपल्या पदरी आलं तर आपण लगेच डिमोटिवेट होतो आणि जाऊ दे यार, माझ्या नशिबातच नाही, मला मिळणारच नाही, आपली ही मनाची आपली विचार असतात. पण अशा व्यक्ती ज्या सक्सेस झालेल्या व्यक्ती आहे त्यांना पण बऱ्याच वेळेस फेल्युअर येतं, पण ते चांगल्या पद्धतीने आणि मोठ्या हिमतीने त्या गोष्टीला सामोरे जातात. आणि आपल्या कडून जरी एखादा निर्णय चुकला तर त्या निर्णयावर विचार करून किंवा त्या निर्णयावर काम करून तोच निर्णय पुढं ते सक्सेस करून दाखवतात आणि आपली वाटचाल चालू ठेवतात. पण ते असं नाही करत की मग जाऊ द्या ना, आपल्याला यश नाही आलं मग तिथेच थांबून जा, असं कधीच नसतं त्या व्यक्तींचं. आपण थोडासा त्या व्यक्तींचा अभ्यास करायला पाहिजे की त्या व्यक्तींनी कशा पद्धतीने आपल्या कामाशी डेडिकेशन दिलेलं आहे आणि कशी रात्रंदिवस त्यांनी काम केलेलं आहे. एखाद्याचं शरीराने नसेल काम पण मेंटली खूप काम असतं आणि जे सक्सेस झालेल्या व्यक्ती आहे त्यांच्याकडे ही कॅपॅसिटी खूप असते. आणि आपणसुद्धा जर थोडं थोडं सराव केला किंवा प्रत्येक छोटे छोटे प्रॉब्लेम्स फेस केले तर आपणही काही दिवसात त्या स्टेटला जाऊ शकतो. पण आपण तेवढी हिंमत करत नाही. आपण प्रत्येक वेळेस जाऊ द्या, आपल्याला जमणारच नाही असं म्हणून आपण सोडून देतो.
पण ह्या गोष्टी आपण विचार करत नाही की अरे आपल्याला जर खरंच पुढे जायचं आहे तर आपल्याला थोडी तरी रिस्क घ्यावीच लागेल आणि थोडं तरी आपली चौकट सोडून आपल्याला पुढे एक पाऊल टाकावंच लागेल. कधी कधी आपण असाही विचार करतो की अरे त्या व्यक्तीचं नशीबच्या व्यतिरिक्त अजून आपण पुढे जाऊन विचार करतो की नाही, मग एक तर त्या व्यक्तीने काहीतरी 2 नंबर बिझनेस केलेला असेल म्हणून एवढा सहजासहजी त्याला यश मिळालं आणि आपण तेवढ्या दिवसापासून काम करतोय आणि आपल्याला ते यश भेटत नाही आहे आणि ते कसं काय त्या व्यक्तीला एवढं यश भेटलं. पण आपण हाच खरंच विचार करत नाही की सपोज त्या व्यक्तीने थोडंसं जरी 2 नंबर म्हणजे जे काय असेल ते काम केलेलं असेल तर त्यालासुद्धा त्याचं डेडिकेशन असतं. म्हणजे पूर्णपणे असं कोणी बिझनेस करत नाही किंवा डायरेक्टली वरती जात नाही किंवा त्या लेवलला जात नाही. आपण म्हणतो ना 2 नंबर करून बिझनेस करून ती व्यक्ती पुढे गेलेली, पण त्या गोष्टीला सुद्धा खूप मोठं डेडिकेशन असतं आणि आपल्या हे लक्षात येत नाही. आणि खरंच प्रत्येक जी व्यक्ती गेलेली ती खरंच अशी 2 नंबरने गेलेली नसते. मी स्वतः बघितलेलं आहे. खरंच म्हणजे बऱ्याच लोकांचे कष्ट जर बघितले तर त्यांच्या मानाने आपण खरंच कुठेच आणि काहीच नाही आहे. त्या व्यक्ती म्हणजे त्यांचं एवढं डेडिकेशन देतात की कंटिन्यू त्यांच्या डोक्यामध्ये तेच विचार असतात आणि कंटिन्यू ते स्वतःला त्याच्यामध्ये झोकवून देतात. आपल्याला तेवढं जमत नाही. आपण थोडा वेळ केलं तरी आपल्याला असं वाटतं आपण खूप केलं. पण खरं विचार करता जर खरंच सक्सेस व्हायचं असेल तर आपले एवढेसे कष्ट आपल्याला त्या सक्सेसपर्यंत घेऊन जाणार नाही. त्यासाठी आपल्याला स्वतःतले गुण आणि दोष ते पण ओळखावे लागणार आहे आणि आपली जी कमतरता आहे, आपले जे गुणदोष आहे त्याच्यावर आपल्याला थोडं तरी काम करावं लागणार आहे. आणि खरं जर पाहिलं तर आपल्याला आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करणं खूप गरजेचं असतं. आपले गुणदोष बघण्याची खूप गरज असते. आपण ह्या सगळ्या गोष्टी सोडून देतो आणि फक्त आपल्याला त्या व्यक्तीचं यश दिसतं आणि आपण डायरेक्टली म्हणतो की अरे त्या व्यक्तीचं नशीबच चांगलं आहे, आमचं नशीबच खराब आहे, आमच्या नशिबातच असं नाही आहे. पण ही गोष्ट खरी नाही आहे. खरं तर आपल्याला आपल्या स्वतःचं व्यक्तिमत्व विकास करण्याची गरज असते, आपले गुणदोष बघण्याची गरज असते आणि आपण याच्यावर खोलावर विचार करत नाही. पण एखाद्या दिवशी खरंच विचार करून बघा की आपली कॅपॅसिटी किती आणि आपण किती करू शकतो किंवा आपण किती डेडिकेशन देऊ शकतो किंवा आपण एखादी रिस्क घेऊ शकतो का किंवा आपल्याला अपयश आलं तरी ते आपण पचवू शकतो का. तर मग ह्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला छोट्या छोट्या स्टेप घ्यावे लागणार आहे, छोटे छोटे निर्णय घ्यावे लागणार आहे. अपयश आलं तरी आपल्याला ते धैर्याने त्याला सामोरं जावं लागणार आहे आणि त्या गोष्टीतून आपल्याला बाहेर पडून जर सपोज एखादं छोटंसं का होईना सक्सेस मिळालं तर तेव्हा आपला आनंद बघा. कारण ह्या छोट्या छोट्या गोष्टींमधूनच आपण शिकत आणि पुढे जाऊ शकतो. डायरेक्ट आपण इथे आणि डायरेक्ट वरच्या पायरीवर नाही जाऊ शकत. त्यासाठी आपल्याला एक एक पायरी वरती चढतच जावं लागणार आहे.
आणि आपण त्याच्यासाठी आपला स्वतःचा विकास केला पाहिजे, आपले कौशल्य आपण जोपासले पाहिजे, आपले दोष आपल्या निवारण करता आले पाहिजे, आपल्या कम्युनिकेशन स्किल खूप महत्त्वाचं आहे त्यासाठी. कारण आत्ताच्या जगात बघितलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये, कुठल्याही क्षेत्रात जा तुम्ही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपलं कम्युनिकेशन स्किल आणि ते वाढवण्याची खूप गरज आहे आपल्या प्रत्येकाला. पण आपण त्याच्यावर लक्ष न देता आपण फक्त आणि फक्त लोकांचे आपण यश बघितलं का आपलं आपण हुरवून जातो आणि डायरेक्ट बोलतो की नशीब. खरं तर सगळ्या गोष्टींमध्ये नशिबाचा काहीच खेळ नसतो, खेळ असतो तो फक्त आणि फक्त आपल्या कष्टाचा खेळ असतो. आपण पहिल्यापासून लहानपणापासून बघत आलेलो असतो की आपल्या मनावर पण ते बिंबवलेलं असतं की आपलं अंथरूण बघून पाय पसरावं. पण खरं तर जे लोकं सक्सेस झालेले त्यांचं असं कधीच नसतं की अंथरूण बघून पाय पसरावे, हे खरंच कधीच त्यांचं असं ठरलेलं नसतं. उलटं ते म्हणतात की आपण अंथरूण अजून मोठं करू, म्हणजे आपण अजून पायऱ्या चढू आणि अजून सक्सेसच्या दिशेनं जाऊ. असू द्या ना अंथरूण छोटं, काय बिघडतंय, आपण प्रयत्न करू, आपण मोठं करण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे आपणही आपल्या इथून पुढच्या पिढीला शिकवलं पाहिजे की नाही, आपण आपल्या कष्टाच्या जोरावर आपल्याला जे पाहिजे ते मिळवू शकतो. आणि आपण जर समजा ह्या आपल्याही पिढीला ते शिकवत आलो की अंथरूण बघून पाय पसरावं, तर मग त्यांच्यामध्येही तीच मेंटॅलिटी राहील आणि तेही आपल्यासारखेच एका जागेवर राहील. म्हणजे फक्त काम करणे किंवा म्हणजे फक्त चौकटीत राहून काम करणे ही त्यांच्या आयुष्यात तसंच चालू. एखादे आदर्श व्यक्तिमत्व असेल तर त्या व्यक्तीचा पूर्णपणे कौशल्यांचा विकास झालेला असतो आणि त्या व्यक्तीच्या म्हणजे त्याचा ऑरासुद्धा इतका पॉझिटिव्ह असतो ना की कोणत्याच गोष्टीमध्ये त्याची निगेटिव्हिटी नसते, प्रत्येक गोष्टीला पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असतो. आपलं कसं असतं की प्रत्येक गोष्टीच्या अगोदर आपले निगेटिव्ह विचार, ही निगेटिव्ह थॉट्स खूप असतात आपल्या मनामध्ये की अरे ही गोष्ट करायची, मग होईल की नाही, जमेल की नाही, करू की नाही, किंवा लोकं काय म्हणतील, किंवा सक्सेस होईल की नाही. ह्यापेक्षा आपण प्रत्येक पायरी जर हळूहळू चढत गेलं, एखाद्या पायरीवर अपयश आलं तरी ती पचवण्याची आपल्यामध्ये तेवढी आपल्याला एक काय म्हणतो त्याला धैर्य आणावं लागेल आणि ती पायरी पार करून पुढं जाऊ शकतो आपण. किंवा एखादे छोटे मोठे दुःख जरी आले तरी आपण त्या दुःखाला खूप कवटाळून बसतो. तसं आपण बघितलं ना की ह्या सक्सेस झालेल्या व्यक्तींना प्रत्येक गोष्टीला ना थोडंसं पटकन let go करायला शिकतात. तसं आपलं नाही आहे. आपण एखाद्या गोष्टीला खूप चिटकून बसतो आणि ती गोष्ट आपल्याला सोडायला खूप मुश्किल होते, आपल्याला let go करता येत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकलं पाहिजे, आपल्या व्यक्तिमत्त्वाचा विकास आपल्याला जमला पाहिजे. आणि ह्या सगळ्यांचा अभ्यास करून जर आपण खरंच एक स्टेप बाय स्टेप गेलो तर आपणही कुठंतरी आपल्या लेवलनी का होईना आपण सक्सेस होऊ शकतो. नाही त्यांच्यापर्यंत पोहोचता आलं तर ॲटलिस्ट आपण जी ठरवलेली आपली लेवल आहे किंवा आपल्याला जी उंची गाठायची आहे आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. पण आपल्याला सगळ्यावर सर्वस्वी विचार करावा लागेल, तो म्हणजे आपल्या मेंटली पण आपल्याला पूर्णपणे ते पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवूनच आपल्याला काम करावं लागेल.
तेव्हा इथून पुढे एखादी सक्सेस व्यक्ती जर दिसली तर कधीच असा मनात विचार आणू नका की त्या व्यक्तीचं खरंच नसीब असेल. आणि खरंच अशी व्यक्ती जर आपल्यासमोर आली किंवा अशा व्यक्तीशी जर आपला बोलण्याचा आपल्याला योग आला किंवा ते व्यक्ती समोर आली तर त्या व्यक्तीचा एक ऑरा बघा, त्या व्यक्तीची विचार करण्याची पद्धत बघा, त्या व्यक्तीची बोलण्याची पद्धत बघा, त्या व्यक्तीचे त्या सक्सेसच्या मागचे कष्ट बघा, त्या व्यक्तीने किती डेडिकेशन दिलेलं असतं ते बघा आणि आपणही त्या पद्धतीने करण्याचा थोडा तरी प्रयत्न करायला हवा. चला तर मग आजसाठी एवढंच. पुन्हा भेटूया असाच एखादा नवीन विषय घेऊन. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला नक्कीच नोटिफिकेशन मिळेल. तोपर्यंत टेक केअर.